तर नमस्कार मंडळी, आज आपण हा व्हिडिओ बनवायचं कारण असं की मला बरेच मेसेज येत आहेत ह्याच्यावरती इंस्टाग्रामवरती की दादा आम्ही बारावी पास आहे आणि सध्या बाकीचे जॉब करतो आहे, जसे की मेकॅनिकल जॉब, त्यानंतर ड्रायव्हिंगचे जॉब, असे जॉब करतो आहे, तर त्याच्यासाठी आमच्यासाठी काय विजाची वगैरे प्रोसेस आहे का? तर आता जर्मनीमध्ये काय माहीत आहे, एक असतो प्रकार ह्यांचा जॉब सीकर विजाचा, जे लोक ऑलरेडी ग्रॅज्युएटेड आहेत, स्किल्ड वर्कर आहेत त्यांच्यासाठी. दुसरा यांच्याकडे प्रकार असतो तो Ausbildung म्हणून, वोकेशनल ट्रेनिंगच्या अंडर येतो तो. Ausbildungमध्ये हे लोक काय करतात की तुम्हाला स्पेसिफिक सेक्टरचे ट्रेनिंग देणार, जसं की कस्टमर सर्व्हिस. कस्टमर सर्व्हिसमध्ये ह्यांच्याकडे एक ट्रेनिंग होते. तर समजा ज्यांनी बारावी केले आणि ज्यांना कस्टमर सर्व्हिसमध्ये जर्मनीमध्ये काम करायचं आहे त्यांना हे लोक आपण अप्लाय केल्यानंतर इथले जे ट्रेनिंग सेंटर आहेत ते लोक तुम्हाला लेटर देणार. लेटर दिल्यानंतर तुम्ही सगळे डॉक्युमेंट प्रोव्हाइड करायचे त्यांना आणि त्यानंतर ते तुम्हाला ॲडमिशन जर ॲक्सेप्ट झालं तर ते लोक लेटर देणार, त्यानंतर तुम्ही विजा प्रोसेस करून इथे येऊ शकता. ह्याच्यामध्ये असं असतं की तुम्हाला ट्रेनिंग फक्त कस्टमर सर्व्हिसचीच मिळणार. जसं की आपण एखादा स्पेसिफिक I T I जसं करतो, तर I T I केल्यानंतर आपण त्याच फील्डमध्ये काम करू शकतो. जसं की आपण I T I केला इलेक्ट्रॉनिकचा, तर आपण इलेक्ट्रॉनिकमध्येच काम करू शकतो. सेम पद्धत इथं पण आहे, तुम्ही सेम तसंच ह्यांच्याकडे पण आहे, फक्त ह्यांच्याकडे हे लोक vocational training Ausbildung visa असं असं नाव आहे त्याला. तर आता त्याच्यामध्ये डॉक्युमेंट काय काय लागणार तुम्हाला, तुमची बारावी पूर्ण झाली पाहिजे, त्याचं दहावी किंवा बारावी त्याचं सर्टिफिकेशन असलं पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची ह्यांची जी रिक्वायरमेंट आहे वोकेशनल ट्रेनिंगसाठी, ते तुमचं बी टू कंप्लीट झालं पाहिजे जर्मनचा, कारण त्यांना ॲडमिशनसाठी बी टूची रिक्वायरमेंट आहे. मग तुम्ही ॲडमिशन जर तुम्ही बी टू तिथं कंप्लीट केलं भारतामध्ये, भले तुमची बारावी असली, तुम्हाला एक्सपिरियन्स आहे नाही, काय प्रॉब्लेम नाही यांना, फक्त तुम्हाला लँग्वेज आली पाहिजे. जर समजा तुम्ही ड्रायव्हर आहे, आपला S T bus S T महामंडळाचे ड्रायव्हर आहे किंवा फोर व्हीलरचे ड्रायव्हर आहे किंवा मोठे लॉरीचे ड्रायव्हर आहे, काय प्रॉब्लेम नाही यांना. यांच्याकडे अशी रिक्वायरमेंट आहे की तुम्ही लँग्वेज तुम्हाला आली पाहिजे. लँग्वेजमध्ये तुम्ही ह्यांची गोयथे इन्स्टिट्यूटची एक्झाम देऊन पास व्हायचे, त्यानंतर ते सर्टिफिकेशन त्यांना दाखवायचं. त्यानंतर तुमचा तुम्ही अप्लाय आता अप्लाय करायचं त्यांना पहिल्यांदा वोकेशनल ट्रेनिंगसाठी जे सेंटर असतात त्यांना शोधायचं. ते तुम्हाला कुठे शोधता येतात तर ते तुम्हाला वेगवेगळ्या साईटवरती शोधता शोधता येतात, जसं की अगंटर फ्युर आर्बाईट आहे, त्याच्यावरती जाऊन Ausbildung म्हणून चेक करायचं. त्यानंतर स्टेपस्टोन आहे, Ausbildung म्हणून तिथं पण जाऊन चेक करायचं, म्हणजे वोकेशनल ट्रेनिंग तुमच्या फील्डमधलं.
त्यानंतर तुम्ही त्यांना मेल करायचे, सगळे डॉक्युमेंट्स पाठवायचे. डॉक्युमेंट्स पाठवल्यानंतर मग त्यांनी ते लोक ॲक्सेप्ट करतात जर त्यांना रिक्वायरमेंट असेल तर. त्यांनी ॲक्सेप्ट केल्यानंतर आता तुम्हाला मग त्यांच्याकडून एकदा लेटर आलं की तुम्ही विजाची प्रोसेस चालू करू शकता, की बाबा तुम्हाला ऑफर लेटर आहे ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचा. त्या ऑफर लेटरवरती मग तुम्हाला आता दुसऱ्या ह्याच्यानंतर महत्त्वाचा टप्पा येतो की ब्लॉक अमाऊंट ठेवायची तुम्हाला. ब्लॉक अमाऊंटमध्ये जर्मनीचा एक जनरल रूल आहे, ब्लॉक अमाऊंट तुम्हाला एका वर्षाची ठेवावी लागते. त्याच्यामध्ये तुम्हाला एका वर्षासाठी बारा लाख, ऑलमोस्ट बारा लाख तुम्हाला त्या अकाउंटवरती ठेवावं लागतात. त्यामधले प्रत्येक महिन्याला तुम्हाला अराऊंड एक एक लाख असे हे लोक खर्चासाठी देतात. तर तो एक सगळ्यात मोठा खर्च आहे जर्मनी विजासाठी. तुम्ही कोणताही विजा केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लॉक अमाऊंट ठेवावीच लागणार आहे. तर बरेच लोक बोलतात की अरे दादा डायरेक्ट हे जॉबचं होईल का, डायरेक्ट भेटेल का? तर बरेच माझ्या बघण्यामधले लोक आहेत ते जॉबसाठी डायरेक्ट ट्राय करतात. पण आता डायरेक्ट ट्राय करताना असा प्रॉब्लेम होतो की कंपनीला तिथून, म्हणजे जसं की भारतातून आहे, आउट ऑफ जर्मनीमधून जर एखादा पर्सन इथं बोलवायचा असेल तर मग त्यांच्यासाठी प्रॉब्लेम हा असतो की इथल्या गव्हर्नमेंटचा रोल आहे की त्यांनी स्पॉन्सर केला पाहिजे कंपनीनी त्या एम्प्लॉईसाठी. आता स्पॉन्सर करायचं म्हणजे अजून खर्च वाढतो. हे जे एका वर्षाचे फी आहे ते पण कंपनीला भरावं लागते. त्यानंतर तुमचा यायचा जायचा कंप खर्च पण करावा लागतो, त्यानंतर तुम्हाला राहायला पण करावं लागतं. त्यामुळे हे लोकं घेत नाहीत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा रिझन, तुम्हाला तिथं असलं जरी तुम्हाला इंटरव्ह्यूचा जरी चान्स असला तरी तुम्हाला जर्मन लँग्वेज आली पाहिजे, कारण हे लोकं इंटरव्ह्यू जर्न जर्मन लँग्वेजमध्ये घेतात. आता काही असे सांगतात की इथला विजा जो आहे तो इंग्लिश लँग्वेज वगैरे वगैरे मध्ये वगैरे भेटून जातो. पण तुम्ही जरी जॉब सिकरवरती जरी आला इंग्लिश I L T S वगैरे देऊन तरी तुम्हाला सेमच प्रॉब्लेम येणार आहे, कारण तुमचे जे इंटरव्ह्यू घेणारा पॅनल असतं ना ते पॅनल स्वतः जर्मन लोक आहेत सगळी. म्हणजे तुमच्या कंपनीमधला पूर्ण जे लोक आहेत ते सगळे अराऊंड बऱ्यापैकी सगळे जर्मन लोक आहेत, ते लोक जर्मनच बोलतात. त्यामुळे मॅनेजमेंट जर जर्मन आहे तर ऑब्वियसली त्यांची टीम पण जर्मन असते आणि इंटरव्ह्यू घेणारे पण जर्मन असतात. इवन तुम्हाला इंटरव्ह्यूचे कॉल आले तरी ते लोक तुम्हाला जर्मनमध्येच बोलणार. मला स्वतःला पण असा अनुभव आला आहे की बरेच लोक मला स्टार्टिंगमध्ये कॉल यायचे मला, कारण एक्सपिरियन्स चांगला असल्यामुळं, आणि कॉल प्रोफाईल पण चांगले, त्याच्यावरती कॉल लोक करायचे. मग त्यानंतर ज्यावेळेस बोलायला चालू करायचं तर ते लोक सरळ सांगून टाकतात की तुम्हाला लँग्वेज करायची गरज आहे, तुम्हाला तुमची लँग्वेज झाल्यानंतर आम्हाला सांगा, आम्ही आत्ताच्या परिस्थितीत तुम्हाला नाही हायर करू शकत, कारण आम्हाला लँग्वेजची रिक्वायरमेंट आहे ह्याच्यासोबतच.
तर मग हा सगळ्यात मोठा क्राय क्रायटेरिया होऊन जातो. मग जर तुम्ही प्रॉपर प्लॅन केलं तर तुम्ही लँग्वेज करून ब्लॉक अमाऊंट ठेवून तुम्ही ट्राय करू शकता Ausbildungसाठी. आता Ausbildungचा एक असा प्रकार आहे ज्याच्यामध्ये हे लोक ट्रेनिंग पिरियडमध्ये तुम्हाला पैसे पे करतात. जसे की अराऊंड ऐंशी हजारच्या आसपास हे लोक पैसे मंथली ह्याच्यासाठी पे करतात कमीत कमी, कारण यांची रिक्वायरमेंटच तशी आहे. मग तुम्ही समजा पैसे ठेवले ॲडजस्ट करून आणि सगळं झालं तर तुम्ही घरी पाठवू शकता पैसे. आता इथला खर्च किती येतो, तर इथला खर्च राहायचा कमीत कमी आहे ऐंशी हजार ते एक लाख सर्वसाधारण पकडून चाला, कमी होतो पण एक लमसम अमाऊंट तशी आहे. तर मग तुमचा जो ट्रेनिंगमधून पैसे येतील ते तुम्ही घरी पाठवू शकता, म्हणजे तसंही तुम्ही करू शकता. तर हा एक पर्याय आहे चांगला. आणि आता मी बरेच लोक असे पण बघितले जे इथं ट्रेनची वगैरे असते, त्यानंतर बसेसची वगैरे सर्व्हिस आहेत, त्याच्यामध्ये मी आपली इंडियन लोक बस वगैरे चालवताना बघितलेत. तर ते लोकां माझं ज्यावेळेस त्यांच्याबरोबर बोलणं झालं तर त्यांचं हाच म्हणणं आलं की Ausbildung करून आलो आहे आम्ही. म्हणजे हे लोकं घेत आहेत, फक्त ह्यांना लँग्वेजची गरज आहे. टू बी ऑनेस्ट इथं लोकं कमी आहेत बरोच, म्हणजे ह्यांच्याकडे यंग पब्लिक पब्लिक नाही आहे. मग आता यंग पब्लिकसाठी काय करायचं ना, तर यंग पब्लिक आपल्याकडे जास्त आहे पण आपले लोकं लँग्वेज करायला मागत नाही आहेत, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो आहे. आणि तुम्हाला कोणत्या कन्सल्टंटकडे वगैरे जायची गरज नाही, तुम्ही स्वतः ट्राय करू शकता, स्वतः तुम्हाला भेटू शकतं. जास्तीत जास्त जर तुम्हाला वाटत असलं की बाबा कन्सल्टंटकडे जायचं आहे तर कन्सल्टंटला पे करण्यात जास्त पैसे, की काहीतरी जुगाड लावून दे, काहीतरी झोल करून दे, तसलं काय करत बसू नका. ऑनेस्टली चांगला मस्तपैकी अभ्यास करा. तुम्हाला चांगला अभ्यास करून लँग्वेजला, कारण तुम्ही इथं टीममध्ये लँग्वेजच बोलणार आहे ना, त्यांच्या भाषेतच बोलणार आहे. मग तुम्ही झोल करून काय आला, इथं आल्यानंतर जर तुम्हाला जॉब नाही भेटला आणि तुम्ही फक्त बाकीची कामं करताय तर मग त्यात काय अर्थ नाही इथे येऊन. त्यापेक्षा आपल्या घरी निवांत खाऊन पिऊन राहिलेलं कधीही चांगलं आहे. तर असं आहे, विचार करा. आणि जर कुणाला करायचं असेल तर तयारी करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिस्ट पण टाकली आहे की काय काय डॉक्युमेंट लागतात, अजून काय काय आहे, त्यानुसार तुम्ही बघू शकता. काय वाटलं तर मला इन्स्टावरती मेसेज करा, मी तुम्हाला नक्कीच ट्राय करेन की व्हिडिओ अजून बनवायचा. चला, धन्यवाद.